कोण होणार तासगावचा प्रतिष्ठेचा नगराध्यक्ष? मत विभागणीचा कोणाला बसणार फटका? संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये लक्ष वेधून घेतलेल्या सांगली जिल्ह्यातील तासगाव येथील नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक मातब्बर राजकीय नेत्यांच्या प्रतिष्ठेची झाली असून या निवडणुकीमध्ये राजकीय नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. भाजपचे तालुका अध्यक्ष स्वप्नील भैया पाटील, माजी खासदार संजय काका पाटील, आमदार रोहित पाटील, अजित पवार राष्ट्रवादी गट तसेच ठाकरे गटाचे असे नगराध्यक्ष पदाचे पाच दावेदार असून जनता कोणाच्या गळ्यात नगराध्यक्ष पदाची माळ घालणार हे येणारा काळच ठरवणार आहे. या पाच गटाच्या पाच उमेदवारांमध्ये खरी चुरस ही भाजप, संजय काका पाटील व रोहित पाटील या तीन गटामध्ये दिसून येत आहे. निवडणूक प्रचारासाठी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील तसेच संजय काका पाटील गटाच्या प्रचारासाठी सुजात आंबेडकर यांच्या जाहीर सभा घेण्यात आल्या होत्या. या सभांचा या दोन्ही गटाला कितपत फायदा होणार, तसेच आमदार म्हणून आणलेल्या निधीबद्दल तासगावची जनता आमदारांच्या पदरात किती मते टाकणार, तसेच किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीपआबा गिड्डे पाटील यांची पडद्यामागची भूमिका काय राहणार याकडे राजकीय नेत्यांचे लक्ष लागून राहिले आहे. तर एकूण मतदारांपैकी या पाच उमेदवारांमध्ये मताची विभागणी होऊन मताचा टक्का कोणाचा वाढणार हे येत्या तीन ते चार दिवसात समोर येणार आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.